नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गावरील मानगाव ते पट्टणकोडोली या पंचगंगा नदीवरील भरावाने व पुलामुळे कोल्हापूर शहरासह पंचगंगा नदीच्या पश्चिमेकडील गावांना व शेतीला पुराचा धोका निर्माण होणार आहे. शेती, उद्योग, त्याबरोबरच साखर उद्योगावर याचा विपरीत परिणाम होणार असल्याने शक्तिपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातील खाईत लोटणार असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली. मानगाव ते पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथून जात असलेल्या शक्तिपीठ महामार्गाच्या मानगाव गावातील बाधित शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन राजू शेट्टी यांनी परिस्थितीची पाहणी केली. मानगाव ते पट्टणकोडोली या मार्गावरील पंचगंगा नदीवर दोन्ही बाजूला किमान 4 ते 5 किलोमीटर भराव टाकावा लागणार आहे. या भरावामुळे पंचगंगा नदीच्या पश्चिमेकडील मानगाव, पट्टणकोडोली, रुकडी, हेरले, चोकाक, हालोंडी, शिरोली, कोल्हापूर शहर, गांधीनगर, वसगडे, चिंचवाड व वडिवडे या गावांना मोठा फटका बसणार आहे.
शक्तिपीठ महामार्ग जिथून जिथून जातो त्या प्रत्यक्ष स्थळावर जाऊन तिथल्या शेतकऱ्यांशी चर्चा करून तिथली माहिती घेऊन मी हा सगळा ग्राउंड रिपोर्ट तयार करायला लागलेला आहे. आज मी मानगावमध्ये आलेलो आहे आणि मानगाव जिथं मी उभा आहे याच ठिकाणाहून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. 2019च्या पुरामध्ये या ठिकाणी हा जो इलेक्ट्रिक खांब दिसतो त्याची इलेक्ट्रिक वायरसुद्धा तार वरच्या बाजूची पाण्यामध्ये बुडालेली होती. म्हणजे याचा अर्थ आपण जिथं उभा आहे तिथं 25 फूट पाण्याचा भराव होता. हा सगळा परिसर हिरवागार दिसतो. चा अतिशय उत्तम रीतीचा ऊसाचं पीक या ठिकाणी आलेलं आहे. परंतु इथं ज्या अर्थी महापुरामध्ये 25 फूट पाण्याची पातळी असते त्या अर्थी किमान 30 ते 35 फुटाचा भरावा टाकून मग रस्त्यावरून जाणार. पण एवढा भरावा जर का पडला तर इथून नदीचं पात्र हे जवळपास 2 किलोमीटर लांब आहे आणि इथून अजून 1 किलोमीटर पाणी पसरतं, म्हणजे 3 किलोमीटरचा हा भरावा पडणार आहे. पंचगंगा नदी पात्रातून पाणी जेव्हा बाहेर पडतं तेव्हा त्या पात्रालासुद्धा एक गती असते, पूर्वेच्या दिशेनं ते पाणी वाहत असतं. पण हा भराव पडल्यामुळं केवळ रस्ता झाला तर नदीपात्रापुरता पूल होईल, कमान होईल, कमानीचा पूल होईल, परंतु ह्या भरावामुळे हे पाणी सगळं तुंबणार आहे. आणि हे पाणी तुंबल्यामुळं मानगाव असेल, रुकडी असेल, चोकाक असेल, हेरले असेल, हालोंडी असेल, शिरोली असेल, त्याचबरोबर नदीच्या पलीकडं असणारे पट्टणकोडोली असेल, वसगडे असेल, सांगवडे असेल, गांधीनगर, चिंचवाड, वळिवडे या गावांना गावाच्या शेती बेचिराख होणार आहे. कारण पंचगंगेचं पात्र हे अतिशय उथळ आहे, तुम्हाला माहिती आहे. महिना महिना, दीड दीड महिना जर का शेतामध्ये पाणी राहिलं तर ऊस पीक शिल्लक राहू शकत नाही. 2019 2021ला आम्ही अनुभव घेतलेला आहे. आता ह्या पुलाच्या भरावामुळं 2019 आणि 2021च्या पुराच्या पातळीपेक्षा किमान 1.5 मीटरनं पाण्याची पातळी निश्चितच वाढणार आहे. याचा कोल्हापूर शहरालासुद्धा फटका बसणार आहे. या पुलामुळं, या माणगावातून जाणाऱ्या रस्त्यामुळं बिंदू चौकात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, एवढा महापुराचा तडाखा बसणार आहे. आणि एवढं सारं करून शेतकऱ्यांना बेचिराख करून गोरगरिबांची, कारण गरिबांची घरं हे प्रामुख्यानं गावाबाहेर असतात, पूर रेषेमध्ये असतात, ती काय 2 आणि 3 मजली घरं नसतात, त्यांना भांडी कुंडी घेऊन घर सोडावं लागतं. एवढा त्रास कुणाला, तर या शक्तिपीठ महामार्गातून भ्रष्टाचार करून 50,000 कोटी रुपये कुणाला तरी कमवायचे आहेत, म्हणून या गोरगरीब सामान्य शेतकरी कष्टकरी यांना बेचिराख करून यांचं वाटोळं करून हे जर पैसे कमवत असतील तर गड्यावं आपण नुसतं काय बघत राहायचं काय, याला विरोध करायचा काय नाही, हे ठरवायची आत्ता वेळ आलेली आहे.